लोकल उशिरा धावतात आणि त्यामुळे प्रवाशांचा संताप पाहायला मिळतोय. प्रवासी संतप्त झालेत. badlapur स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मुंबईकडे जाणाऱ्या लोकल सुमारे तीस मिनिटं उशिराने आहेत. आणखी जाणून घ्या आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांच्याकडून. शिल्पा, काय कारणं समोर येत आहेत? ट्रेन लेट आहे त्याची.
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर लोकल प्रवासातील अडथळ्यांची शर्यत दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आधीच गर्दीने आणि स्थानकातील अडचणींनी त्रस्त असलेल्या badlapur रेल्वे स्टेशनवर आपल्याला प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. लोकल विलंबाचा फटका हा badlapur स्थानकातील प्रवाशांना बसलेला आहे. लोकल ह्या गेल्या काही तासांपासून उशिराने धावत असल्याने प्रवासी देखील संतप्त झालेले आहे. badlapur स्थानकात प्रवाशांची सध्या मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मुंबईकडे जाणाऱ्या ज्या लोकल आहेत ते सुमारे पंचवीस ते तीस मिनिटं उशिरा धावत आहे. त्यामुळे कामावर जाणारे चाकरमानी असतील किंवा इतर जे प्रवासी असतील त्यांना मात्र कामावर जाण्यासाठी किंवा इतर कामासाठी जाण्यासाठी उशीर होत आहे आणि ही गर्दी गेल्या एक ते दोन तासापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. तांत्रिक काही अडचणींमुळे लोकल उशिरा धावत असल्याची माहिती मिळत आहे. मात्र आता ही जी गर्दी आहे किंवा वीस ते पंचवीस मिनिटं ज्या लोकल उशिरा धावत आहे त्या कधीपर्यंत सुरळीत होतील हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. श्रद्धा.
हम्म, हम्म. अपडेट घेत राहू शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.